नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात पिंपळखुटा ते मोठा तलावपाडा चक्क 4 किलोमीटर रस्ता कागदावरच पूर्ण. बिरसा संघटनेच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, ग्रामस्थांनी दिला आंदोलनाचा इशारा.
अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडा या गावात गेल्या 5 वर्षापासून मंजूर झालेला 4 किलोमीटरचा रस्ता ज्यांनी ठेकेदारांनी आणि स्थानिक पुढाऱ्यांनी गायब केलेला आहे, या रस्त्याची सखोल चौकशी करण्यात यावी व ठेकेदारावरती गुन्हा दाखल करून या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं, अशी मागणी आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे व पिंपळखुटा येथील ग्रामस्थांतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. गेल्या 5 वर्षापासून हा रस्ता मंजूर झालेला असताना अद्यापही कुठल्याच प्रकारचं काम या रस्त्याचं झालेलं नाही आहे. मोठ्या डोल ताशात वाजत गाजत या रस्त्याचं स्थानिक आमदार पुढाऱ्यांनी या रस्त्याचं उद्घाटन केलं आणि लोकांना, आमच्या आदिवासी बांधवांना मूर्ख बनवण्याचं काम केल्यामुळे आज या रस्त्यापासून आमचे आदिवासी बांधव वंचित आहेत. रस्ता नसल्यामुळे या भागातून ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णांना रुग्णालयामध्ये, दवाखान्यामध्ये न्यावं लागतं. रस्त्यातच आमच्या आदिवासी रुग्णांचा मृत्यू होत आहे. गेल्या
उपस्थित आहे. यांची एकच मागणी आहे की आमच्या गावात एक शाळेची व्यवस्था झाली पाहिजे, अंगणवाडीची व्यवस्था झाली पाहिजे आणि जे काही मूलभूत